जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हासुर्णे येथे पहलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे म्हासुर्णे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाने व सदाभाऊ कदम रेठरे मास्तर यांच्या मायब्याने नक्की कितवा क्रमांकाचा मान पटकावला आहे ते. तर मित्रांनो, या निमसोड फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व गणाभाऊची गाडी तास क्रमांक 4मधून लागली होती. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तम हिंदकेसरी मायब्याची व जलवाची गाडी तास क्रमांक 5मधून लागली होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये घरणिकीचा राजा व सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा मायब्या या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला घरणिकीच्या राजाने व गणाभाऊने निकाल घेतला व आजच्या या निमसोड फाटी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सदाभाऊ रेठरे मास्तर यांच्या मैब्याने व बबलू चाचा यांच्या जलवाने द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपल्याला रुस्तमे हिंदकेसरी मैब्याचा कमबॅक पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या निमसोड फाटी मैदानामध्ये घरणिकीच्या राजाने तसेच गणाभाऊने निर्विवाद वर्चस्व दाखवून दिले आहे. तसेच मित्रांनो, मायब्या व जलवा देखील खूप सुंदररित्या पाहिले. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.